नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी आरोग्यदायी पौष्टिक करडईची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ना करडईची भाजी मस्त अशी शेतामध्ये करडईची भाजी होती, तर ती ना आम्ही धुवून चिरून घेतली. आता ना आपल्या त्यासाठी काय काय लागणार साहित्य ते बघूया. तर इथं मी भरपूर साऱ्या मिरच्या घातल्या, कारण करडईची भाजी ना तिखटच छान लागते. आणि ना 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि जिरं घेतले आणि आपल्याला शेंगदाणे लागणार आहे. तर इथं भाजलेले शेंगदाणे घेतले. सगळ्यात आधी आता कढई चांगलीशी गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आपल्याला जिरं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. आता ही भाजी ना यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट घालायची गरज नाही, एकदम कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी आपली तयार होते आणि खूप टेस्टी तर लागते. आता ना जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये ना आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या. ज्या बारीक बारीक लसणाच्या पाकळ्या होत्या ना ते यामध्ये घातल्या आणि मस्त अशा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला मस्त छान अशा परतून घ्यायच्या. म्हणजे ना या लसणाचा वास ना करडईच्या भाजीला खूप छान लागतो. आता ना हे लसूण चांगलं छान असं तळला गेलं की यामध्ये ना आपण चिरून घेतलेली करडईची भाजी यामध्ये घालायची. आता इथं मस्त अशी ताजी ताजी करडईची भाजी आपल्याला आता ती परतून घ्यायची आहे. आता ना मी ही सगळी भाजी ना अशी छान परतून घेते. तर करडईच्या भाजीचे फायदे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, कारण करडईची नुसते करडईचीच पानाचीच भाजी नाही बनवल्या जात, तर करडईच्या बियांपासून आपण करडईचं तेल बनवतो आणि करडईचं तेलसुद्धा सगळ्यात चांगलं तर करडईचं तेल आहे खाण्यामध्ये, त्याचा वापर तर व्हायलाच पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये ना करडईची भाजी उष्णता देणार असते, त्यामुळे ना हिवाळ्यामध्ये ही भाजी ना आवर्जून खायला हवी. तर अशी मस्त छान अशी भाजी जर बनवून खाल्ली ना बाजरीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. हे बघा आता मस्त अशी आपली करडईची भाजी ना छान अशी परतून झाली. हे बघा अशी मस्त छान अशी शिजल्या गेली. आता ना याला 1 मिनिट, फक्त मी 1 मिनिट परतून घेते आणि यामध्ये आपण मिक्सरला फिरवलेले मिरचीचा ठेचा, दाण्याचं कूट यामध्ये आपल्याला घालायचा. आता मिरचीचा ठेचा मी बऱ्याचशा मिरच्या घेतल्या, पण मला तरी असं वाटतं कारण शिजून थोडीशी कमी झाली भाजी, त्यामुळे अंदाजानेच यामध्ये मिरच्या घालायच्या, शेंगदाण्याचं कूट घालायचा आणि मीठ घालायचं. फक्त 2-3 साहित्यामध्येच ही भाजी तयार होते आणि भाजीचीच एक छान अशी टेस्ट आहे, त्यामुळे ना कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी एकदम छान अशी तयार होते. आता ही छान अशी परतून घ्यायची, मस्त अशी कुरकुरीत होऊ द्यायची आपल्याला ही भाजी. एकदम कमी कमी गॅसवरती भाजी ना आपल्याला अजून 2 ते 3 मिनिट तरी अशी छान अशी परतून घ्यायची आहे. करडईची सुकी भाजीबरोबरच ना करडईची ना जी गरगटी भाजी बनवतो ना, हाटीव भाजी, तीसुद्धा खूप छान लागते बाजरीच्या भाकरीबरोबर खायला. आणि करडईची भाकरीसुद्धा आपण बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो, ज्वारीच्या भाकरीबरोबरही छान लागते, पोळीबरोबरही छान लागते. बघा अशी मस्त आपली करडईची भाजी आता तयार झालेली आहे.
तर आता ना याला एकच मिनिट मी आता छान अशी परतून घेते आणि आपली ही करडईची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर अशी आहे मस्त आपली छान सुक्या करडईच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर केली आमच्या गावाकडच्या पद्धतीने. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुन्हा अशाच नवीन छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा आणि काळजी घ्या. चला भेटूया पुन्हा एका नवीन छान मस्त अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.